प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत अशा एका महान व्यक्तीशी का ते उत्कृष्ट शेतकरी आहेत, उत्कृष्ट डॉक्टर होते. डॉक्टरकीचा पेशा अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी मुंबईला चांगला चालवून सेवानिवृत्तीनंतर ते गावी येत आहेत. जवळजवळ 50-60 एकर जमीन स्वतः कष्ट करतायत. सकाळी लवकर उठणं, योगा करणं, आपल्या फॅमिलीला बरोबर घेऊन शेतामध्ये जाणं, स्वतः कामं करणं, स्वतः पाणी भरणं, ह्या वयात सुद्धा ते एवढं सगळं करू शकतात. एवढं सगळं करत असतानाही सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात. वारकरी संप्रदायाचा त्यांना प्रचंड आदर आस्था आहे. त्यांची मतं वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून, अभंगाच्या माध्यमातून अलंकारित भाषेत मांडण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. सध्या लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे. आपला मतदारसंघ शिरूर आहे. अर्थातच या मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा, हा प्रश्न घेऊन आपण आलोय गणपतराव डुंबरे यांच्याकडे. डॉक्टर साहेब, आपण काय सांगाल, ह्या मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा, आढळराव की doctor Amol Kolhe?
Doctor Amol Kolhe MBBS नारायणगावला ते मॅट्रिकला असताना फर्स्ट क्लास फर्स्ट आले. पुढे ते टिळक मेडिकल कॉलेजला गेले. TM college आहे तिथे, याला KEM hospital, तिथेही ते MBBSला फर्स्ट आले. एवढं अतिशय इंटेलिजंट माणूस. माझ्या काळामध्ये MBBS होणं म्हणजे त्याला इंटेलिजन्स असायला हवा होता. तुम्हाला फर्स्ट क्लास मिळाला आणि रँक मिळाली. त्या रँकमध्ये 100 सीट असतील तर 64 रँकमध्ये येत असत आणि ओपनमध्ये 64. तुमचा 65 नंबर गेला तरी तुम्हाला MBBSला ॲडमिशन मिळणार नाही असं होतं. मी तर एक साधारण कुटुंबातला, पास्टाच्या घरात राहणारा, नांगर हाकणारा, मोठा हाकणारा. माझ्याजवळ MBBSला ॲडमिशन भरण्याकरता पैसा नव्हता, तरी मला MBBSला ॲडमिशन मिळालं. कारण काय, तर मेरिट. ते मेरिट कोल्हे साहेबांकडे होतं. ते त्या कॉलेजला गेले, MBBS first class आणि फर्स्टमध्ये आले. परंतु त्या काळात ते तिथे कॉलेजला असताना नाटकं वगैरे, त्यांचं अभिनयाचा जो हे होता, त्या अभिनयात करता करता ते MBBS सोडून दिलं आणि ते अभिनय क्षेत्रात वळाले. एक इंटेलिजन्स, दोन प्रामाणिकपणा, तीन नम्रता, हसत खेळत तुम्ही कोणाला भेटा, तुम्ही त्याला आढळराव पाटलांचे पाय धरले. नम्रता, नम्र झाला भूता तेने कोंडिली अनंता. देवाला कोंडायचं सामर्थ्य नम्रतेमध्ये आहे. तुका म्हणे पाणी पातळपणे तळा, आणि पाणी जर वाळूवर ओतलं तर ते तळाला जातं. तुम्ही डिंकाचं पाणी किंवा भाताच्या पिजेचं पाणी होता खाली जात नाही.
ताठर माणसाचं काही चालत नाही. नम्र 2, 3 गरीब, स्वभाव गरीब, 4 प्रामाणिक आणि दिसायला सुंदर. सगळे लोक आता याच्यावर म्हणतात तो सुंदर आहे, तो असा आहे, असू द्या, सौंदर्य हे निसर्गाची देणगी आहे. तसं त्यांना हे एवढे मुद्दे त्यांच्या बाजूने आहेत. असं असल्यामुळे माझं मन, मी स्वतः MBBS आहे, मला माझे हे माहिती आहे की MBBS व्हायला काय काय किती वेदना सहन कराव्या लागतात, त्या त्यांनी सहन केल्या. आणि आता ते अभिनयाच्या क्षेत्र सोडून राजकारणाच्या क्षेत्रात आले. असा नम्र माणूस आपल्याला खासदार म्हणून हवा. तुम्ही कधीही जा त्यांच्याकडे, तुम्हाला ते बसवणार नाहीत. एकदा मी आढळरावांच्या इकडे गेलो, त्यांना मला त्यांच्याकडे 20 लाख रुपये मागितले आणि ते माझा मित्र पोखरकर आहे, आता तो याच्यामध्ये आहे, यांच्या कारखान्यामध्ये, भीमाशंकर कारखान्याचे डायरेक्टर आहे ते, त्याचं त्यावेळेला तिकडे चालायचं ना, आताही तो डायरेक्टर आहे. तो माझा मित्र पेशंट. तिथे गेलो आम्ही, आढळरावांनी मान वर करून सुद्धा पाहिली नाही माझ्याकडे. मी काय करता करता आलोय ते पाहिलं सुद्धा नाही. आम्ही तिथून अपमानास्पद वागणूक घेऊन बाहेर आलो. आता आढळराव माणूस चांगला तसा लोकांच्या दृष्टीने, आणि मलाही काय, मला नाही त्यांनी काम केलं माझं तर कसं पण नम्रता नाही. आता नम्रता दाखवतात ते, त्यावेळेला का नाही दाखवली? आणि मग आता निवडणूक असली की कोणीही माणूस नम्र होतो, याचे पाय धर त्याचे पाय धर, निवडणुकी संपली की संपलं, तुम्हाला कोण विचारतो?
मला अमोल कोल्हे यांच्याबाबत सुद्धा चर्चा होते की बाबा अमोल कोल्हे मतदारसंघामध्ये फारसे फिरले नाही, अनेकांना निधी मिळाला नाही, अनेक लोक असं म्हणतात आमचा फोन पण घेतला नाही. अर्थात हे सगळे विषय येतात निवडणूक लागल्यावरच.
हे बघा, <laughs> ते जे मतदारसंघात फिरले नाही, किसनराव बानखेले धोतार चाललं दिल्लीला, लोक प्रचंड त्याच्या मागं होते. किसनराव बानखेले पाचवीला तुमच्या दसक्रियेला, लग्नाला कुठेही धोतार हातात धरून गडी हजर, निवडूनच येत असे. पण मतदारसंघामध्ये त्यांच्या काळामध्ये डिंबे धरण होतं, डिंबे धरण बांधूनच होत नव्हतं. हे आले आपले पाटील, वळसे पाटील, वळसे पाटलांची आमची तिकडे घाटकोपरला सभा झाली. पहिल्या सभेला मी भाषण केलं की डिंब्याचं टिंब झालं आणि आता डिंब धरण चालू होण्याकरता आपल्याला वळसे पाटलांची गरज आहे. सगळ्यांनी ते किसनराव काळे, बीडी काळे, बीडी अण्णा काळे वगैरे सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि आले निवडून वळसे पाटील. त्यांनी धरण बांधलं, त्यांनी किती विकास केला. आता वळसे पाटील पवार साहेबांना माझ्या समोर ते त्यांचे सेक्रेटरी होते, PA. आणि दत्तू वळसे पाटील त्यांचे वडील, त्यांची माझी बरेच दिवस, माझं वय आता 82, म्हणजे त्यांची माझी बऱ्याच वेळा मुलाखत झालेली आणि माझ्याशी त्यांची चांगली मैत्री होती. आणि हे त्यावेळेला तिथं PA असायचे, आम्ही गेलो की ते मस्तपैकी कडक सरीमध्ये वळसे पाटील यायचे. आम्ही त्यांच्याकडे बऱ्याच वेळा काम घेऊन गेलो, त्यांनी एकदाही काम केले नाही आमचं, ते PA असताना सुद्धा. मग किसनराव बाणखेले नी कामं केली नाहीत पण निवडून येत होते. त्याचं कारण त्यांचा स्वभाव म्हणजे दसक्रिया, लग्न.
किसनराव लोकांमध्ये असायचे.
लोकांमध्ये असायचे, पण काम असं मोठाली
इथं आपला प्रश्न तोच येतो. हे पहा, विद्यमान खासदार तालुक्यातले आहेत, एक चांगलं नेतृत्व आहे त्यांचं, कर्तृत्व पण असं बऱ्यापैकी चांगलं पण आहे. पण शेवटी लोक तुम्हाला जे निवडून देतात, तुम्ही लोकांमध्ये वेळ दिला पाहिजे. आता अमोल कोल्हे एक सेलिब्रिटी आहे, स्टार प्रचारक होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना अप्रत्यक्षपणे बाबा राज्यभर फिरून घेतलं, कुठली एक यात्रा काढलेली होती, म्हणजे पक्षवाढीसाठी त्यांचा उपयोग झाला. परंतु आपल्या मतदारसंघामध्ये थोडं लक्ष दिलं पाहिजे ज्या मतदारांनी आपल्याला निवडून दिले.
का फिरले नाही सांगतो तुम्हाला. का फिरू शकले नाही, फिरले नाही, फिरणं त्यांची इच्छा होती, का फिरू शकले नाहीत? त्यांना त्यांच्या मालिका पोटा पाण्यासाठी, त्यांनी जे कर्ज काढलं होतं ते कर्ज कोण फेडणार? त्या कर्जासाठी ते मालिका करत होते. आणि लोकसभेमध्ये चांगले प्रश्न पोटतिडकीनं वक्ता वक्ता दशसहस्रेषु, 10,000त एक वक्ता असतो. शूरा जायती शतेषु, 100रात एक शूर होतो. सहस्रेषु पंडिता, सहस्र माणसात एक पंडित होतो. वक्ता दशसहस्रेषु असा हा फरडा वक्ता तिथे त्यांनी प्रचंड लोकसभा गाजवली. आपल्या ह्याच्यामध्ये मामासाहेब मोहोळ, नानासाहेब नवले आणि खासदार माझ्या याच्यामध्ये पाहिले, माझ्या कारकिर्दीमध्ये काही तोंड उघडत नसत. आता आणखी आपल्या इकडचं नाव नाही सांगत मी, पण
नाही होते ना, आपल्याकडे मोरे साहेब होते, आपले निवृत्ती शेठ, शेठबाबा होते, खासदार भरपूर होऊन गेले ना.
कोण गाजलं आपल्या शिरूर म्हणजे त्यावेळेला खेड मतदारसंघ होता, कोण गाजलं?
नाही, अमोल कोल्ह्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, पोटतिडकीनं प्रश्न मांडतात, परंतु ज्या मतदारांनी आपल्याला निवडून दिलंय त्यांच्यासाठी थोडा वेळ द्यावा, ही लोकांची अपेक्षा चुकीची आहे.
आता जी जी प्रचंड टीका झाली ती त्यांच्या डोक्यात आले, अरे अरे आपण काम करतो, वक्तव्य करतो, लोकसभा गाजवतो, पण लोकांमध्ये आपण मिसळत नाही, असं लोकांचा जो लोकापवाद आहे. शरददादा सोनवणेंनी लग्न समारंभाचा मोठा तडाखा उठवला, गावोगावी लग्न, मोठमोठे समारंभ केले, त्यामुळे ते त्यावेळेला निवडून आले. लोकांचा असा एक समजच आहे, आमच्यात आलं पाहिजे, दसक्रियेला आलं पाहिजे, पाचवीला आलं पाहिजे, सत्यनारायणाच्या पूजेला आलं पाहिजे. अरे खासदार येतो लोकसभेमध्ये, त्यांनी बोलायचं सोडून तुमच्या गल्लीमध्ये फिरायचं काय कारण आहे?
नाही, व्यक्तिगत कार्यक्रमाचं सोडून द्या, आपण गावचा एखादा मोठा महोत्सव असेल किंवा गावची यात्रा असेल, किमान 5 वर्षातनं एकदा तरी आपण त्या गावाशी, त्या गावकऱ्यांशी आपली विचाराची नाळ जुळवून ठेवली पाहिजे.
आता याला त्यांचं चुकलं असं मी म्हणू शकत नाही, त्यांना ते जमलं नाही. इथून पुढे 5 वर्षात ते जमवून घेतील आणि म्हणून माझा पुन्हा निवडून येतीलच.
त्यासाठी त्यांना पुन्हा निवडून यावं लागेल.
समाजामध्ये मी बसतो, बोलतो, उठतो, धनगर, कामगार, शेतमजूर यांच्यामध्ये बसलं. तुम्हाला मी माझे व्हिडिओ मागं पाठवले होते. कामगार काय म्हणत होते, ते कोकणातले कामगार होते, ते म्हणाले मोदींनी आमचा गॅस महाग केला, आम्हाला जगायची मुश्किल केली. आणि हे मग मी म्हणालो की बा तुम्ही कोल्हे साहेब निवडून द्यायचे, आम्ही कोल्हेनाथ मतदान करा.
आता मुंबईच्या माणसाचं इकडे मतदान कुठे?
सर्वसाधारण
तुम्ही म्हणाले आता कोकणीची माणसं इकडं, त्यांना मी लेबरला विचारायचो की बाबा इकडे कोल्हे साहेबांना निवडून द्या, त्यांचं तर मतदान इथे नसतं ना.
माझा पण त्यांचं म्हणणं असं की आम्ही इथं जर आलो तर आम्ही त्यांना मत देऊ, प्रचार करू त्यांचा.
प्रचार करू,
असं म्हणजे इकडचे सगळ्या भागातले मजूर येतात ना बनकर फाट्यावर, त्या सगळ्यांचं एकच मत.
मतदारांनी जर अमोल कोल्हेंना आता 2024ला पुन्हा खासदारकीची संधी दिली तर त्यांनी जनतेत फिरायला हवं, काही प्रोग्राम आखायला हवा, किंवा महिन्यातनं एकदा तरी बाबा आपण जनतेला भेटावं, जनतेचा दरबार घ्यावा किंवा लोकांच्या काय अडीअडचणीत एकदा समजून घ्यावं, किमान महिन्यातून एकदा तरी.
आता कोल्हे साहेबांना मी त्यांना काही विचारलं नाही, पण त्यांच्या पश्चात
ज्येष्ठत्वाचा सल्ला काय?
मी त्यांच्याशी असं अजून संबंध साधला नाही किंवा त्यांना बोललो नाही, त्यांच्याकडे गेलो नाही, त्यांचा फोन नाही, त्यांच्याशी माझा काही संबंध नाही. पण असं त्या दिवशी आमच्या ओतूरला जेव्हा सभा झाली तेव्हा मला असं वाटतंय की त्यांना प्रचंड पश्चाताप झालेला आहे की आपण लोकांमध्ये मिसळणं हे आपलं काम आहे. आता त्यांना समजले, आता ते दसक्रियेला सुद्धा येतील.
तर जोखीम वाढली.
<laughs> जोखीम वाढली.
मागच्या वेळेला त्यांना बाकीच्यांनी निवडून आणलं, खूप नेते सोबत होते. आता तसं वन मॅन शो आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.